मित्रांनो, माझ्या मागे ह्या ज्या बस तुम्ही पाहताय हा कुठला एस टी डेपो नसून हे आहे मनवेलपाडा रोडचे एक ग्राउंड, जिकडे बऱ्याच बसेस आलेल्या आहेत तुम्हा कोकणवासियांना कोकणामध्ये घेऊन जायला. पवन इंगळे साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार साहेब.
नमस्कार. किती बस आल्यात?
अ, जेमतेम आपल्याकडे चार हजार सातशे बस आल्या चार हजार.
चार हजार सातशे बस आल्यात.
येस.
आणि या कुठून कुठून आलेल्या आहेत?
या बुलढाणा विभागातून, अमरावती विभागातून, त्याच्यानंतर तिकडं नागपूर विभागातून आलेल्या आहेत बस.
आणि ह्या बस आता इकडून कुठे घेऊन जाणार आहे?
या बस आम्ही आता इथून प्रवासी वर्ग कोकणातून कोक इथून उचलणार आणि कोकणात सोडणार आहे. त्या पद्धतीनं आम्ही जाऊ.
आणि साधारणतः कधी सुटणार आहेत या सगळ्या बसेस?
जमतेम आज संध्याकाळी सोडतील असे बोलले आहेत.
आज संध्याकाळी.
येस.
ओके, धन्यवाद साहेब.
धन्यवाद, धन्यवाद.
लवकरच ह्या बसेस तुम्हाला तुमच्या गावी घेऊन जाणार आहेत, तेव्हा हॅपी जर्नी.